वडजाई रोड परिसरातून गुंगीकारक औषधांच्या बाटल्यासह तरुणाला चाळीसगाव रोड पोलिसांनी घेतली ताब्यात. गुंगीकारक औषधांच्या बाटल्यासह एका तरुणाला धुळे शहरातील वडजाई रोड बीएसएनएल ऑफिसच्या परिसरातून चाळीसगाव रोड पोलिसांनी ताब्यात घेतल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी चार ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास चाळीसगाव रोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, धुळे शहरातील वडजाई रोडवरील बीएसएनएल ऑफिसच्या बाजूला एका पत्रटी शेठच्या आडोशाला एका तरुणाकडून गुंगीकारक औषधांच्या तीस बाटल्या चाळीसगाव रोड पोलिसांनी जप्त केले आहे. ही कारवाई शनिवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास करण्यात आली होती. मोहम्मद मुबीन जलील अन्सारी, वय अठ्ठावीस, राहणार वडजाई रोड, मिल्लत नगर, धुळे असे अटकेतील तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी शनिवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल सचिन अशोक पाटील यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी पुढील तपास करीत आहे.